हॅलो.
हॅलो.
Phone hello.
हां, बोला.
फोन उचलायला काय झालं तुम्हाला?
मी
तुम्ही एवढ्या एवढ्या गोष्टी कशासाठी बोलले तुम्ही?
कोण? तुम्ही बोलले, मी नाही.
काय बोललो मी? तुझे का खरं मला सांग तू. काय बोललं मी तुम्हाला? दादा, तुम्ही गुत्तेदार आहात का एवढं म्हणलं तुम्हाला?
दादा म्हणून तुम्ही म्हणलेच नाही ताई.
तुम्ही काय
पहिला
काय म्हणलं? काय म्हणलं? काय म्हणलं तुला? तुला काय म्हणलं तुला?
आहे ते बोलण्याची पद्धत आहे तुमची.
काय म्हणलं तुला सांग. तुला मी अगोदर तुला काय म्हणलं?
एक तर पहिली गोष्ट, मला 6 महिने झालं तुमचं कनेक्शन बंद आहे, चालू आहे काय हे मला माहीत नाही. मला कोणी सांगितलं नाही. लाईनमनचं किंवा इंजिनियरचं काम असते बुवा, हे काम करायचंय सांगायचंय म्हणून. हा, तुम्ही डायरेक्ट उचलले की काही बोलायचं मला.
मग तुम्हाला
मला तिथलं लोकेशन माहीत नाही, मला काम माहीत नाही, काहीच माहीत नाही.
कशाला गुत्तेदारी घेतलास? गुत्तेदारी कशाला घेतलास? कशाला मागून खायला आलास जवळगाव बाजारमधून?
कुठून?
कशाला आलास तू इथं आमच्या नांदेडला?
कुठून?
कुठून? कुण्या गावचा आहेस तू?
मी मुदखेड तालुक्यामधला जवळा मुरारचा आहे.
हो ना, जवळा मुरारचा अशोक चव्हाणच्या घरी पाणी भरतोस, मला माहीत आहे. तू तुला काय वाटायला अशोक चव्हाण साहेबाची कार्यकर्ता भारतीबाई पवार म्हणाला एक घंटाले, तुला कसं माहीत नाही? तुला कसं माहीत नाही माझं नाव?
तर मला काही संबंध झाला नाही ना तुमचा. मला मला काय माहीत आहे कोण काय ते. मला पहिली गोष्ट तुमचा विषय हे बघा आता एक मिनिट ऐका तुम्ही.
कोण काय ते तुला?
तुमचा विषय कामाचा आहे. काम मला लाईनमन किंवा इंजिनियरना इंटिमेशन द्यायला पाहिजे एखाद्या वेळेस.
अरे लाईन मला सांगून ठेवले, गुत्तेदार ऐकत नाही म्हणतात. तुम्हाला बोललं म्हणून काय झालं?
तुम्हाला फोन लावायचा टाइम येतो, काय ऐकत नाही? पहिली गोष्ट आता ऐका माझी तुम्ही पूर्ण. मी माझ्या मुलीच्या नावावर लायसन आहे, अनएम्प्लॉइड मध्ये आहे, ट्रेंडर मध्ये नाही मी.
कशाला गुत्तेदार, कशाला काम घेतलं
पूर्ण? तुम्ही ऐका ना.
काम कशाला घेतलं मग? तुझ्या मुलीच्या नावानं आहे ना. तुमची मुलगी काय आणि माझी मुलगी काय? तुम्ही काम घेतलं कशाला? काम घेतलं मग तुम्ही?
ऐका ना, तुम्हाला सांगालो मी, तिथं ब्रेकडाऊनच्या दुसऱ्या 4 एजन्सी आहेत.
हा,
माझी एजन्सी अनएम्प्लॉइड मध्ये आहे. आम्हाला एक वर्षाला फक्त एकदा बजेट येते, 3 लाख आणि 4 लाख. त्याच्यामध्ये मुदखेड सब डिव्हिजन मध्ये जिथं इमर्जन्सी असेल तिथं काम सांगतात, मी काम करतो, स्थानिक आहे म्हणून.
मुदखेडमध्ये मग काय इतकं मुदखेड तालुक्यात आहे त्यांना अर्धापूर तालुका कोणाकडे आहे मग? मुदखेड तालुका कोणाकडे आहे?
ऐका ना तुम्ही एक
बारड तू सरळ बोलतो ना, तू इथं राहतोस.
मी सरळ
ऐक इकडे, एवढी मोठी बिल्डिंग आहे माझी इथं तरोडा बुद्रुकला, तू इथं राहतोस, तू इथं चैतन्य नगरला घरी येऊन तुझी घाणा द्यायचं मला भारतीबाई म्हणू नको. बस उद्या लमानी घाली येते की नाही मी तुझ्या घरी?
मी घरी येतो ना.
हा, तू ये इथं, तुला डोळ्याला मारून दात पाडून पाठवून दे. तू ये माझ्या घरी. तू अशा गोष्टी बोलतो मला.
मी काहीच बोललो नाही, तुम्हीच बोलायले. काय
बोललो मी तुला? तू काय म्हणलास मला अगोदर, म्हणून तुला एवढ्या गोष्टी बोलायला लागलं मला. बापाच्या अवलाद नाही, मराठा भीक मागायला नव्हे ओबीसी मध्ये. अरे भीक मागून खावा बे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ओबीसी मध्ये घाला म्हणायला. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आमच्यासारखे माणसं अल्पसंख्येचे कुठं जायचं? लमानी मार मांग ढकलवार कुठं जायचं? तुम्हाला लाज वाटते ना तुम्हाला मराठ्याला ओबीसी मागायला? त्या जातीमध्ये मागून खाणारी जात तुमची. हा, आणि मला उरपाटी बोलतो तू. तू ये अशोक चव्हाणकडे, ये तू ते श्रीधर चव्हाणकडे ये तू.
झालं तर मला भारतीबाई म्हणू नको तू. तू काय समजेल मला बोललास उरपाटी?
मी कुठलंच काय उरपाटी बोललो नाही. तुम्ही पहिल्या स्टार्टला काय बोलाले, कसं बोलाले तुम्ही पहिल्यापासून?
काय म्हणलं तुम्हाला? नाही, तुम्हाला मी काय म्हणलं? तुम्ही कोण सांगणार म्हणता मला? तुम्ही तुम्ही पोट भरून आले इथं हरामखोरा आमच्या नांदेडला आणि मला म्हणतोस की तुम्ही कोण बोलणार, तू कोण सांगणार?
कोण?
मग पुढून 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 काय बोलते माणूस?
ते इंजिनियरचं काम पाहिजे ना, इंजिनियरचं काम आहे ना मला काम सांगायचं कुठलं तरी.
अरे इंजिनियरचं काम असलं म्हणजे मालक ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, एरिगेशन डिपार्टमेंट RH Pawar म्हणायला एक घंटा लागते.
मग अहो
मुदखेड तालुक्यामध्ये काम केलेलं आहे माझा नवरा RH Pawar. विचारतो त्याची बायको आहे मी. तुला काय माहिती आहे, चढून जोड्यानं मारून रोडवर काला धरून मारणार झालं तर मला भारतीबाई म्हणू लागतो. ये इथं शिवमंदिरला, ये तू चैतन्य नगरला, इथं तुझं घर आहे ना इथं, सगळी माहिती काढली मी. तुम्ही काय समजून तू कोण बोलणार म्हणून तुम्हाला कसला शब्द वापरलास? बाई काय पाहिजे ताई हे म्हणायची पद्धत आहे का तुझी?
नाही नाही, मला तुमचं कामच माहित नाही, मी तुम्हाला काय बोलणार आहे?
मग सांगायचं ना ताई काय झालं, बाई कोणतं काम आहे मला.
मग मी पहिल्या दिवशी पहिल्या शब्दात मी काय म्हणलो, पण तुम्ही मला काही बोलू नका, मी इंजिनियरला बोलतो, इंजिनियरनं मला काम सांगितलं नाही तर तुम्ही म्हणता डायरेक्ट 6 महिने झालं माझं बंद आहे.
मग तू कोण?
आता मला काहीच माहित नाही, मग मी काय म्हणणार आहे तुम्हाला?
मग तू कोण? तुम्ही कोण मला सांगणार म्हणता?
कोण?
तुझा बाप आहे मी, तुझा बाप आहे, तुझा बाप आहे म्हणलं, तुझ्या आहे म्हणलं मी. मला ओळखला नाही तू. चैतन्यनगरला भारतीबाई विचारा तिथं तुम्ही येऊन.
तुम्ही मराठा आहेत नाहीत का, तू काय महाराष्ट्र आहेस का म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं असं नाही ताई म्हणलं, मी मराठ्याचा आहे, तर तुम्ही मराठे OBC मध्ये भीक मागायले आहेत, OBC मध्ये दुसऱ्या जाती नाहीत का? आणि मग तू तुझं घर मला माहीत आहे, तू ये शिवमंदिरजवळ, तुला मारतो, असं म्हणून जीव मारण्याची धमक्या देऊ लागले. मग ते काम आम्हाला MSEBचे इंजिनियरनं किंवा लाईन स्टॉपनं लाईनमननं सांगायला पाहिजे होते, पण लाईनमनचा मला फोन पण नाही ना इंजिनियरचा पण नाही, आणि मला त्यांचं शेत बी माहीत नाही, तो ते बाई जी आहे ती पण माहीत नव्हती.
आता पोलीस स्टेशनला आले का?
सर पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही ते मला जे फोनवर त्यांनी शिव्या दिल्या त्याच्या रीतसर आम्ही.
विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात. फिर्यादीला सकाळी 11 वाजता महिला नामे भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे, ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही अपशब्द वापरले होते. ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली. त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो की कोणत्याही समाजाने क्लिपच्या अनुषंगाने अफवावर विश्वास ठेवू नये. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. शांतता पाळा.